नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते हे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतानाच आता पुढील तिसऱ्या हप्त्याचे वितरण करण्याची तारीख देखील आज राज्य सरकारने जाहीर केली आहे. आणि येत्या सणासुदीच्या दिवसांमध्ये राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे दीड हजार रुपये व ज्या महिलांना पहिले दोन हप्ते मिळाले नसतील अशा महिलांना एकत्र साडेचार हजार रुपयांचे वितरण पुढील अवघ्या काही दिवसामध्ये होणार असल्याचे देखील राज्य सरकारने आज जाहीर केले आहे. व हे सर्व हप्ते वितरित करण्याची तारीख व कार्यक्रम कधी असेल हे देखील महाराष्ट्र राज्य सरकारच्या महिला आणि बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले आहे. तर मग काय आहे सविस्तर अपडेट आणि कधी मिळेल तुम्हाला पुढचा हप्ता, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो, अपडेट अशा प्रकारचे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. जर तुम्हीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी देखील खूपच खास ठरणार आहे. खरे तर लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यामध्ये आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये वितरित करण्यामध्ये येत आहेत. याचा लाभ राज्यामधील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना देण्यामध्ये येत आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ देण्यामध्ये येत आहे. तसेच या योजनेसाठी पात्र असणाऱ्या अनेक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले आहेत. जवळपास दीड कोटीहून अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये गेल्या महिन्यामध्ये मिळाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांना या योजनेचे पहिले दोन हप्ते म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले आहेत त्या महिलांच्या माध्यमातून आता या योजनेचा तिसरा हप्ता नेमका कधीपर्यंत वितरित करण्यामध्ये येणार असा प्रश्न देखील उपस्थित करण्यामध्ये येत आहे. दरम्यान आता या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी माहिती समोर आली आहे. तर मग केव्हा जमा होणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील तिसरा हप्ता? तर मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार आज शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार असून याच महत्त्वाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. जर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकोणतीस सप्टेंबरला पुढील हप्ता जमा करण्याचे ठरले तर यासाठी रायगडला एक भव्य दिव्य असा कार्यक्रम सुद्धा आयोजित होऊ शकतो अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. या कार्यक्रमासंदर्भात देखील आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. जर एकोणतीस तारखेला पुढील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला तर त्यांना या निमित्ताने सणासुदीच्या दिवसांमध्ये मोठा आर्थिक आधार देखील मिळणार आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.